नमस्कार, मी दिनकर राऊत, S7 न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. संगीता नवले यांना सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. केज शहरात 4, 6 व 11 प्रभागात रस्ते व नाली बांधकामाचे झाले उद्घाटन. जवळबन येथे भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या हस्ते बौद्ध विहारचे उद्घाटन संपन्न.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत गोविंद सत्वधर यांचे तुषार फुल सेंटर, मंगळवार पेठ, केज. सर्व प्रकारचे हार, गजरे योग्य दरामध्ये मिळण्याचे केज शहरातील एकमेव असे ठिकाण.
आता बातम्या सविस्तरपणे. महाराष्ट्र राज्य शिक्षक संघ बीडच्या वतीने देण्यात येणारे सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार संगीता सुंदर नायकवडे यांना जाहीर झाल्यामुळे S7 न्यूजतर्फे त्यांचा स्टुडिओमध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी श्री साई केबल टीव्ही नेटवर्कचे संस्थापक सत्यवान राऊत, दिनकर राऊत, सामनाचे पत्रकार सुंदर नायकवाडे, लोकनेता न्यूजचे दादासाहेब ढाकणे, श्रीराम तांदळे, IBM न्यूजचे सचिन तांदळे, अनिल सत्वधर, प्रशांत जाधव, राम कांबळे व S7 न्यूजचे पूर्ण सहकारी या ठिकाणी हजर होते. तर सत्कारानंतर S7 न्यूजची मुलाखत दिली, पाहुयात त्यांची मुलाखत. नमस्कार, आपल्या या स्टुडिओमध्ये आज नवले संगीता भगवानराव या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ बीड यांच्या वतीने क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार यांना मिळाला आहे. त्याबद्दल त्यांचं स्टुडिओतर्फे एक अभिनंदन. त्यांना आपण त्यांचा अल्प परिचयाविषयी विचारूया. आपला थोडक्यात अल्प परिचय.
नमस्कार, मी नवले संगीता भगवानराव. माझी शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनीजवळा, केंद्र केज मुलांची. माझी एकूण सेवा SSC D.Ed दहावीवर D.Ed झालेलं आहे माझं आणि माझी एकूण सेवा 22 वर्ष झालेली आहे. हा, दहावी माझं शिक्षण दहावीपर्यंत एडशीला झालं, समजा संस्थेमध्ये पाचवीपर्यंत जिल्हा परिषदला आणि नंतरचं संस्थेमध्ये दहावीपर्यंत झालं. आणि नंतर समजा दहावीनंतरच माझं लग्न झालं आणि लग्नानंतर परत एक वर्ष गॅप घेतला, समजा 2 वर्ष माझा गॅप एकूण झाला. आणि तिथून परत मला माझ्या पतीच्या प्रेरणेने किंवा माझ्या मिस्टरांच्या सहाय्याने पुढचं शिक्षण करण्यासाठी मला D.Ed करण्यासाठी त्यांनीच प्रोत्साहन केलं आणि म्हणूनच मी या क्षेत्रामध्ये वळले किंवा या क्षेत्राकडे आलेले आहे. तर D.Ed करतानाही सुरुवातीला म्हणजे माझ्या पतीचीच खूप इच्छा होती की मी पुढं शिकावं, मी काहीतरी करावं, कारण ते माझ्या अगोदर माझे मिस्टर मिलिटरीमध्ये होते, सैनिक होते आणि तेही एक प्रकारे देशसेवाच करत होते. आणि मग त्यांनाही वाटायचं की कुठेतरी आणखी हिचंही सहकार्य मला मिळावं त्या भावनेने, किंवा दुसरंही कारण असू शकतं की एकटी आहे काहीतरी मन रमेल, म्हणून त्यांनी मला या क्षेत्राकडे वळण्यासाठी त्यांनी मला प्रथम प्रोत्साहन दिलं. आणि नंतर मी D.Ed लागले आणि पूर्ण म्हणजे D.Ed जे आहे लागतो त्याला हे ते सगळं त्यांनी स्वतः केलेलं आहे आणि मन मी पूर्णस्वी त्यांच्याच ह्याच्यामुळे या क्षेत्रामध्ये आहे. आणि माझीही कुठेतरी सुप्त इच्छा होती की आपणही काहीतरी करावं आणि विशेष म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये की आपण काहीतरी मुलांना द्यावं, कारण इंजिनियर डॉक्टर झालेले प्रत्यक्ष म्हणजे वेदनेने हे झालेले असतात, पण हे लहान मुलं चिखलाचे गोळे असतात आणि ह्या गोळ्यांना आकार द्यायचं काम शिक्षक करतो आणि हे काम मला लहानपणापासूनच आवडायचं आणि म्हणून मी या क्षेत्राकडे तन मन धन या रूपाने वळले.
नक्कीच पहिल्यांदा पाया जर भरणीचं काम कोणी जर करीत असेल ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये फक्त शिक्षक वर्गच हा करू शकतो.
म्हणजे आपण आपल्या पतींच्या प्रेरणेने शिक्षण क्षेत्राकडे वळला. बऱ्याच वेळेस असं होतं की जी आपली भारतीय संस्कृती आहे या संस्कृतीमध्ये स्त्रियांना फक्त म्हणायचे चुलाने मुलंच बघावं, परंतु या ज्या रूढी परंपरा आहेत या रूढी परंपरेला कुठंतरी चांगल्या प्रकारचं वळण दिलंय आणि तुमच्या पतींनी सैन्यामध्ये असल्यामुळं त्यांना वाटलं की आपण जी देशसेवा करतोय ते आपल्या पत्नीनं पण देशासाठी काही ना काही करावं, म्हणून त्यांच्या प्रेरणानं आपण 10वीच्या नंतर D.Ed वगैरे केलं आणि प्रत्यक्ष शिक्षण क्षेत्रामध्ये आपण वळलात. त्यानंतर मी आपल्याला एक प्रश्न विचारू इच्छितो की ज्यावेळेस तुम्ही समाजामध्ये प्रत्यक्ष कार्य करत असतात शिक्षक म्हणून, त्यावेळेस आपल्याला काय वाटतं?
समाजामध्ये कार्य करताना शिक्षकाची भूमिका खरं तर सगळ्यात जितके समाजसेवक आहे त्याच्यापेक्षा खूप महत्त्वाची आहे. कारण आम्ही म्हणजे इंजिनियर ह्याच्यापेक्षा समजा प्राध्यापक आहेत म्हणा किंवा वरचे माध्यमिक शाळेतले शिक्षक आहेत त्याच्यापेक्षा प्राथमिक शिक्षकाची भूमिका खूप म्हणजे खूपच महत्त्वाची आहे. कारण ते लहान छोटं मूल आईच्या पदराखालून आमच्याकडे येतं आणि अक्षरशः पहिलीचं तर 2-3 महिने तर ते रडण्यातच जातं आणि मग आम्हाला त्यांना घराच्या बाहेरून काढायचं, नंतर आमच्या पदराखाली त्यांना घ्यायचं, आमच्या मायेखाली त्यांना हे करायचं, अंधारायचं गोंधारायचं आणि त्यांना शिक्षणासाठी तयार करायचं. ही भूमिका प्राथमिक शिक्षकाची खूप महत्त्वाची आहे. मी तर म्हणते आपल्या देशामध्ये किंवा प्रत्येक देशामध्ये सर्वात भूमिका जर कोणाची महत्त्वाची असेल तर शिक्षकांची आहे आणि शिक्षक हा आपला देशाचा महत्त्वाचा कणा आहे. कारण शिक्षकच देश समाज म्हणजे देश सुधारू शकतो आणि नवीन पिढी किंवा हे नागरिक जे आहेत ते चांगला नागरिक घडवण्याचं काम हे शिक्षकाचंच आहे. आज जे डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, एवढंच काय, पहिले आपले राष्ट्रपतीसुद्धा एक शिक्षकच होते आणि त्या शिक्षकाचा एक शिक्षक म्हणजे काय करू शकतो हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. त्याच्यामुळे शिक्षकाची भूमिका खूप महत्त्वाची आहे.
म्हणजे आपल्याला असं म्हणायचंय की जी बिल्डिंग बांधतो त्या बिल्डिंगचा पाया जो आहे तो पाया मजबूत करण्याचं काम म्हणजे प्राथमिक शिक्षणात प्राथमिक शिक्षक करत असतो. कारण की जो देश घडवायचा आहे, देशाचा पंतप्रधान असो, मुख्यमंत्री असो किंवा कुठलीही व्यक्ती असो, त्या व्यक्तीला हे प्राथमिक शिक्षकच घडवत असतात आणि इथून त्याची सुरुवात होत असते. मग त्यानंतर मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करतोय त्यावेळेस मेहनतीनं कार्य करावं लागतं आणि त्यांना आपण जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला शाळेत आल्यानंतर त्याच्या आईची, बहिणीची आणि वडिलांची सर्वांचे जे कार्य आहे आपल्याला पार पाडावं लागतं आणि ती ते कौशल्य लागतं आणि ते कौशल्य आपल्याकडं शिक्षकाकडं असतं. त्याबद्दल मला असं कौतुक करावं वाटतं सर्वांचं की प्रत्येक जणाकडे ते कौशल्य उपलब्ध होत नसतं, परंतु जास्त करून जे स्त्रिया आहेत यांच्याकडे ते कौशल्य असतं. त्याबद्दल तुमचं अभिनंदन. त्यानंतर मी असं विचारू इच्छितो की आपण जो पुरस्कार मिळाला आहे या पुरस्काराविषयी आपल्याला नेमकं काय वाटतं आणि तुम्हाला नेमका पुरस्कार जो दिला गेला आहे हे तुमचं कार्य जे आहे ते कसं आहे याविषयी आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
तर माझी एकूण सेवा 22 वर्ष झालेली आहे. तर मी माझ्या वर्गात किंवा माझ्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम जे मुलांसाठी उपयोगी आहेत आणि त्या उपक्रमातून मुलं शिकतील किंवा हसत खेळत शिक्षण मुलांचं कसं होईल याचं मी सारखंच म्हणजे त्याच्याकडे माझं लक्ष असतं. आणि माझी जी जी शाळा आहे ती शाळासुद्धा मला वेळोवेळी सहकार्य करते आणि त्याच्यामुळं मी वेगवेगळे उपक्रम वर्गात घेते. त्याच्यामुळं मुलं शाळेत रमतात. अक्षरशः ना सुट्टी असेल तर मुलं म्हणतात की मॅडम आम्हाला घरी करमत नाही, आम्हाला शाळाच पाहिजे. आणि विशेष करून पहिली दुसरीचे मुलं तर खूपच हळवे असतात आणि ते खूप म्हणजे त्यांचं प्रेम पटकन आपल्याला मिळतं त्याच्यामुळंच. म्हणून हे वेगवेगळे उपक्रम जे आहेत त्यांना ते मुलं रमावीत शाळेमध्ये, त्यांनी अभ्यासातून शिक्षण म्हणजे हसत खेळत शिक्षण घ्यावं ह्या दृष्टीनं माझ्या शाळेमध्ये मी विविध उपक्रम करते आणि त्या दृष्टीने मुलं शिकतात त्याच्यामधून हसत खेळत.
जो आपल्याला पुरस्कार मिळाला आहे हा पुरस्कार, हे पुरस्काराचं श्रेय जे आहे आणि हा श्रेय आणि हा पुरस्कार कोणाला अर्पित करू इच्छिता आपण?
निश्चितच मी माझ्या पतींनाच अर्पित करणार, कारण शून्यातून त्यांनीच मला निर्माण केलेलं आहे. आज जी मी तुमच्यासमोर दिसते किंवा आज जे म्हणतात ना सावित्रीबाईंना तयार करण्यासाठी ज्योतिबांनी ज्योतिबा होते त्यांच्या पाठीमागं, तसं माझ्या पाठीमागं माझे पती वेळोवेळी खूप म्हणजे आम्ही प्रयत्नातून किंवा खूप कष्टातून आम्ही तो इथपर्यंत आलेलो आहेत आणि त्याचं फळ निश्चितच या पुरस्काराच्या रूपात मला असं मिळालं असं वाटतं. आणि आता असं कुठंतरी वाटतं की आता आपली जिम्मेदारी वाढली, कारण आता आपण हे काहीतरी आपली दखल कुणी घेतलेली आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला आणखी चांगलं काम करावं लागेल. त्या दृष्टीनं मी आणखीन माझं काम चांगलंच करणार. आणि आज आहे जो मला मिळालेला पुरस्कार मी माझ्या पतींसाठीच आणि सासू सासऱ्यांसाठीच अर्पित करते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की कुठलंही कार्य असेल तरी कार्य करत असताना प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागं स्त्रीचा हात असतो, तसंच तुमचं कुठलंही कार्य असेल तसं त्या कार्यामध्ये तुमच्या पतींचा आशीर्वाद आहे असं तुमच्या बोलण्यातून मला वाटतं. त्यानंतर आपण ही जी महाराष्ट्रातली शिक्षण पद्धती आहे, मग विद्यार्थ्याला पनिश करायचं नाही किंवा विद्यार्थ्याला वेगवेगळ्या प्रकारे आपण शिकला तर शिकू द्यायचा, आठवीपर्यंत नापास नाही करायचा, याविषयी आपलं काय मत आहे?
त्याची शिक्षण पद्धती जी 8वीपर्यंत नापास करण्याची आहे ती म्हणजे खूप चुकीची आहे. कारण मुलांना माहिती आहे आपण शाळेत नाही आलं, अभ्यास नाही केला तरी आपण पास होतो. त्याच्यामुळं त्यांना शिकण्याचा किंवा आपल्याला काहीतरी यावं, आपण काहीतरी करावं याचा कल विद्यार्थ्यांचा खूप कमी झालेला आहे. आणि शाळेतही नाही आलं तरी पास होणारच आहे तो, 8वीपर्यंत नापास करायचंच नाही. आणि शिक्षाचं म्हणाल तर शिक्षा तसं म्हणजे कमीच केलेली आहे, शिक्षा कोणच देत नाही. आपल्या वेळेला खूप होती शिक्षा, पण आता असं तर मुलांना रागावून बोलायचं सुद्धा नाही. आणि आम्ही हसत खेळत शिकवतो त्यांना, शिक्षाचं एवढं काही नाही, पण जे ही पद्धती आहे ती पद्धती कुठंतरी शिक्षा म्हणजे विचार करावा शासनानं की ही पद्धती चुकीची आहे किंवा 8वीपर्यंत नापास करणं हे योग्य नाही आणि मुलांना आलंच पाहिजे. या दृष्टीनं त्याची क्षमता पूर्ण झाली तरच पुढच्या वर्गात तो मुलगा गेला पाहिजे. यामुळं
म्हणजे आपल्याला असं म्हणायचंय की जे तज्ज्ञ लोकांनी पद्धती काढलेली आहे की 8वीपर्यंत नापास करायचं नाहीये, परंतु आपल्या म्हणण्यातून म्हणजे ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष खेड्यामध्ये कार्य करतायत त्या ठिकाणी असं वाटतंय की ही जी पद्धती आहे ही कुठेतरी चुकायला लागली, एकदम चुकीचीच नसून पण चुकायला लागली असं तुम्हाला वाटतंय, असं माझं मत आहे आणि त्या मताशी तुम्ही पण सहमत आहेत असं मला वाटतंय. आणि या पद्धतीवर जी शिक्षण पद्धती आहे या शिक्षण पद्धतीवर फेरविचार करावा असं वाटतंय आणि याच्यावर वेगवेगळ्या समित्या नेमलेल्या आहेत आणि नक्कीच माझ्या माहितीप्रमाणे ज्यावेळेस अभ्यास होतोय त्यावेळेस या पद्धतीवर अभ्यास चालू आहे आणि ज्यावेळेस आता अभ्यास पद्धती बदलणार आहे त्यावेळेस अभ्यासक्रमाची जी नापास पद्धती आहे ही बंद होणार असं वाटतंय. मग ते शासनाचे ध्येय आणि धोरणं आहेत. आज जे आपल्या महाराष्ट्रामध्ये प्राथमिक शाळा आहे या प्राथमिक शाळेची जे थोडं कुठंतरी शिक्षणामध्ये मागं आहेत असं वाटतंय आणि मागं असल्यामुळं प्रत्येक पालकाचा असा दृष्टिकोन झाला आहे की आपण खाजगी संस्थेमध्ये जावं, हे करावं. पण एकीकडं जर विचार केला तर या विचारामध्ये काही काही शाळेमध्ये एक एक वर्ष वेटिंगवर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये थांबावं लागतंय आणि ज्या नवीन संकल्पना आल्यात या संकल्पनेमुळं प्रगत विद्यार्थी घडतोय असं मला वाटतंय. याविषयी आपलं काय मत आहे आणि कशा प्रकारे आपण याविषयी विशद करू शकतो?
हा याविषयी म्हणाल तर पालकांचाच ओढा असतो की आपल्या मुलाला इंग्लिश स्कूलमध्ये घातलं की त्याला येतं. एक तर बघा मुलांना आपल्या मातृभाषेतून शिक्षण त्यांना डायरेक्ट हे जे इंग्रजी माध्यमाकडे मुलं वळायला लागलेले आहेत त्यांना तिथं काहीच येत नाही किंवा त्यांना त्यांची संकल्पना स्पष्ट झालेली नसते. पण जिल्हा परिषदमध्ये त्यांची मातृभाषा आणि आमची शाळेतली भाषा एकच असल्यामुळं मुलं पटकन ते त्यांना येतं किंवा पटकन त्यांच्या लक्षात बसतं. पण पालकांनीही जिल्हा परिषदची शाळा, कारण बघा आज तुम्ही जर पूर्ण ह्याचाच विचार केला आपला राज्याचा तर मराठीमध्ये शिकलेले किंवा जिल्हा परिषदमधले शिकलेले मुलंच MPSC UPSC म्हणा या परीक्षा पास व्हायला लागलेल्या आहेत. कारण जिल्हा परिषदामध्ये सर्वांगीण विकास होतो मुलांचा. आणि तसं संस्थेचं म्हणाल तर संस्थेचे कार्य त्यांच्या त्यांच्या यांना चांगलं करतात ते. पण आता आम्ही सुद्धा ज्ञानरचनाबाद आहे किंवा डिजिटल शाळा आहेत, परत गावांनीही आता चांगलं प्रत्येक गाव चांगलं सहकार्य करायला जिल्हा परिषद शाळेला, त्याच्यामुळे शाळेंचा चेहरा मोहरा आता बदललेला आहे. पूर्वीसारख्या शाळा रटाळ शाळा राहिलेल्या नाहीत. त्याच्यामुळे आता शाळेत येण्यासाठी मूल उत्सुक आहेत मुलं. पण आता पालकांनी सुद्धा विचार केला पाहिजे की आपल्या मुलांचा कुठं विकास आहे किंवा आपला मुलगा खरंच कुठं शिकल चांगला. आणि खरंच मी तर माझं मत असं व्यक्त करेल की खरंच मुलांना जर घडवायचं असेल तर तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळेतच घाला, कारण जिल्हा परिषदची शाळा ही तळागाळाच्या मुलांसाठी आहे, गोरगरिबांसाठीची शाळा आहे ती. आणि मग त्या शाळेतून हे जे आजचे नागरिक, आदर्श नागरिक म्हणा किंवा MPSC UPSCमध्ये जे मुलं जाणार आहेत त्यांना चांगला पाया, त्यांचा भक्कम पाया तयार होईल त्यांचा. त्याच्यामुळे जिल्हा परिषदच्या शाळा ह्या खरंच चांगल्या आहेत. आणि माझे सगळे सहकारी बंधू आहेत किंवा भगिनी आहेत ते सुद्धा सगळे पूर्वीसारखं काहीच राहिलेलं नाही. खूप शाळा बदलल्या. तुम्ही जर आता गावोगावी गेला तर पहा शाळेची रंगरंगोटी म्हणा मधला ज्ञानरचनावाद म्हणा, पूर्ण खाल्ल्या म्हणजे पूर्ण खाली किंवा भिंती सगळ्या रंगवलेल्या आहेत आणि फरशासुद्धा की मुलांना चौकटनं ज्ञान त्यांच्यामध्ये यावं, मुलांना असं रमून जावे, ते मुलं हसत खेळत मुलांनी शिकावं, असे जिल्हा परिषदच्या शाळा झालेल्या आहेत. आणि आता तुम्हीच उदाहरण दिलं आहे की वेटिंगवर आहेत, तर आपल्याच जिल्ह्याची जिरेवाडीची शाळा आहे, तिथं मुलं अक्षरशः वेटिंगवर एक एक वर्ष त्यांना म्हणजे क्लोज झालं म्हणून सांगावं लागतं. तशाच माझ्या बीड जिल्ह्यातल्या सुद्धा शाळा काही होत आली, मी सर्वांना होते तुम्हाला म्हणजे हे देते आणि आम्ही सगळ्या त्या कामासाठी आम्ही सगळे तयार आहोत असं मी तुम्हाला सांगू इच्छिते.
धन्यवाद मॅडम, या ठिकाणी तुम्ही आलात आणि तुमचा मोलाचा वेळ दिला. त्यानंतर तुम्हाला पुनश्च पुरस्कार मिळाल्याबद्दल किंवा पुरस्कारासाठी निवड झाल्याबद्दल आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. थांबतो. नमस्कार.
धन्यवाद. शेवटी मी तुम्हाला म्हणजे म्हणू इच्छिते की मग आम्हाला आमच्या दोघींना या स्टुडिओमध्ये बोलवलं, महाराष्ट्र शिक्षक संघाने जे आम्हाला पात्र ठेवलं ह्या ह्याच्यासाठी आणि आमची निवड केली त्याबद्दल त्यांच्या अगोदर धन्यवाद. आणि तुम्हीही आम्हाला इथं बोलवलं, लोकनेता न्यूज, नंतर जनमत न्यूज आणि S7 news यांचं मी आभार व्यक्त करते आमच्यातर्फे, आमच्या तुमच्या दोघीतर्फे. आणि एवढं बोलून.
केज शहरातील प्रभाग क्रमांक 4, 6 व 11 मधील माननीय खासदार सौ रजनीताई अशोकराव पाटील यांच्या खासदार फंडातील रस्ते व नाली बांधकामाचे उद्घाटन माननीय नगराध्यक्ष आदित्य दादा पाटील यांच्या शुभहस्ते झाले. या प्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट राजेसाहेबजी देशमुख, नगरसेवक पशुपतीनाथजी दांगट, रवींद्र अंधारे, महादेवजी लांडगे, प्रवीण कुमारजी शेप, घुले सर, ॲडव्होकेट दिलीपराव वनवे, प्राचार्य डोईफोडे सर, समीर देशपांडे, किशोर एकंडे, बाळासाहेब भोपलेकर, बाळासाहेब ठोंबरे, सय्यद मुदस्सीर, प्रेमजीत हजारे, गिरिधारी शिल्लक, राजेभाऊ घेवारे, अक्षय गित्ते, दामू पौळ इत्यादी नागरिक उपस्थित होते. जवळबन केज तालुका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू तथा भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या शुभ हस्ते बुद्ध विहारचे उद्घाटन पार पडले. यावेळी बीड जिल्ह्यातील व केज तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. तसेच गावातील मोठ्या संख्येने नागरिकही उपस्थित होते. पाहुयात त्याची काही क्षणचित्रे.
आणि आपल्यातून लवकर निघून गेले. अशा लोकांनी त्या आंबेडकर चळवळी जागवल्या. आणि शेवटची धम्मक्रांती 14 ऑक्टोबर 1956 ला नागपूरच्या दीक्षाभूमीवरती क्रांतीची अखेर झाली. त्या सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक.
उद्याच्या बातमीपत्रात पाहुयात आदर्श शिक्षिका माधवी फुलसुरे यांची मुलाखत. आणि या बातमीबरोबरच आमचं आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात नवनवीन घडामोडीसह. तोपर्यंत धन्यवाद.